पॉलीहाऊसमधील शेती करत असताना अर्थातच पॉलीहाऊससाठी आपण लाखो रुपये खर्च करत असतो. आता ज्यावेळी आपण पॉलीहाऊससाठी लाखो रुपये खर्च करत असतो तर लाखो रुपये खर्च केल्यानंतर त्याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा गोष्ट आहे तो म्हणजे त्याच्यामध्ये असणाऱ्या पिकांची निवड. कारण की जर का ज्या पिकांना चांगल्या प्रकारे मार्केटमध्ये व्हॅल्यू आहे की ज्याच्यापासून आपल्याला कॅश मिळतात किंवा पैसे मिळतात, अशा प्रकारे हाय व्हॅल्यू क्रॉपचीच पॉलीहाऊसमध्ये लागवड करणं गरजेचं आहे. कारण की बाहेरच्या वातावरणामध्ये जे आपण पिकं घेतो आणि पॉलीहाऊसमध्ये जे पिकं घेतो हे दोन्ही पिकं पूर्णपणे वेगळी असतात. पॉलीहाऊसमधील शेती ही पूर्णपणे बंदिस्त आणि वातावरण नियंत्रित शेती असते, त्यामुळे पॉलीहाऊसमधील पिकांची निवड करणे हे एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आता पॉलीहाऊसमध्ये पिकांची निवड केली करायची म्हटलं तर यामध्ये आपण भाजीपाला पिकांची लागवड पण चांगल्या प्रकारे करू शकतो, फुल पिकांची लागवड पण आपण चांगल्या प्रकारे करू शकतो, नर्सरी नर्सरी पिकं किंवा नर्सरी सेक्टर हे पण आपण पॉलीहाऊसमध्ये चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. आणि इतर जे आपण म्हटलो की आपण बरेचसे लोक म्हणतात की पॉलीहाऊसमधील शेती करत असताना काही टिश्यू कल्चर लॅबमधनं किंवा ऊती संवर्धित केलेली जी रोपं आहेत तर रोपांचं हार्डनिंग करण्यासाठी पण आपण पॉलीहाऊसचा वापर चांगल्या प्रकारे करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचा पॉलीहाऊसमधला फायदा किंवा ॲडव्हान्टेजेस म्हटलं तर पॉलीहाऊसमध्ये आपण off season cultivation, off season कल्टिवेशनचा अर्थ असा आहे की आपल्याला पाहिजे ते पीक, मग ते फुल पीक असू द्या किंवा भाजीपाला पीक असू द्या किंवा तर नर्सरीचं पीक असू द्या, आपल्याला पाहिजे ते पीक आपण पाहिजे त्या हंगामामध्ये पॉलीहाऊसमध्ये घेऊ शकतो. आता कोणकोणते पीक येतो की जे आपण पॉलीहाऊसमध्ये चांगल्या प्रकारे घेऊ शकतो, तर पहिले जर का आपण फुल पिकांचा विचार केला तर फुल पिकांमध्ये आपण गुलाब आहे, जरबेरा आहे, कार्नेशन आहे, अँथुरियम आहे, ऑर्किड आहे, शेवंती आहे, अशी वेगवेगळ्या प्रकारची फुल पिके आपण पॉलीहाऊसमध्ये चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. भाजीपाला पिकांचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये <clears throat> ढोबळी मिरची आहे, काकडी आहे, टोमॅटो आहे. परदेशी भाजीपाल्यामध्ये मग आपण जसं पाहिलं की लेट्यूस आहे, ब्रोकोली आहे, रेड कॅबेज म्हणजे लाल कोबी आहे, ब्रुसेल स्प्राउट आहे, जुकेने आहे, पॅच्युली आहे, ॲस्पॅरगस आहे, अशी वेगवेगळ्या प्रकारची भाजीपाला पिकं आपण त्या पॉलीहाऊसमध्ये लागवड करू शकतो. नर्सरी पिकांचा जर का आपण विचार केला तर याच्यामध्ये आपण भाजीपाला नर्सरी असेल, फळ पिकांची ज्याला आपण फ्रूट रोपवाटिका म्हणतो तर फळ पिकांची नर्सरी असेल, किंवा ऑर्नामेंटल प्लांट ज्याला आपण शोभिवंत झाड म्हणतो शोभिवंत झाडांची नर्सरी असेल, किंवा औषधी व सुगंधी वनस्पती अशा वेगवेगळ्या प्रकारच्या नर्सरींसाठी किंवा रोपवाटिकेसाठी आपण पॉलीहाऊसचा वापर चांगल्या प्रकारे करू शकतो. सध्या राज्यामध्ये आपण बघतोय की जे नियंत्रित वातावरणातील पॉलीहाऊस आहे किंवा जे क्लायमेट कंट्रोल पॉलीहाऊस आहे, या क्लायमेट कंट्रोल पॉलीहाऊसमध्ये ऊती संवर्धित रोपं किंवा टिश्यू कल्चर प्लांटला हार्डनिंग करण्यासाठी किंवा कणखर बनवण्यासाठी आपण वातावरण नियंत्रित पॉलीहाऊसचा वापर हा खूप मोठ्या प्रमाणावरती होत चाललेला आहे.